दुसरी गोष्ट, आता जायचं म्हटल्यानंतर आई जिजाऊ मासाहेबांच्या मनामध्ये असा विचार आला असताना आहे हा Aurangzeb आहे, ह्याच्यावर कुठला विश्वास ठेवू शकत नाही. तो ज्यावेळेला गादीवर आला, त्या गादीवर बसवण्यासाठी मिर्झा राजे जयसिंगला सामुगडच्या लढाईमध्ये त्यांनी स्वतःचे जे रक्ताचे नातेवाईक आहेत त्या छत्तीस नातेवाईकांची ह्या औरंगजेबाने कत्तल केली. त्यामध्ये त्याचा मोठा भाऊही दारा शिको हा सुद्धा होता. दारा शिको हा हिंदू आणि मुस्लिम असा भेदभाव करणारा नव्हता. त्याने आपल्या उपनिषदांचा उर्दूमध्ये, उर्दू भाषेमध्ये एक ग्रंथ लिहून घेतलेला होता. एवढी संस्कृती महान होती आपली. आणि त्याने हिंदू आणि मुस्लिमांचे वाद करायचा, एकत्र बसवायचा, तो मिटवायचा. मग ह्या क्रूरकर्मा औरंगजेबाने स्वतःच्या मोठ्या भावाची कत्तल कशी केलेली आहे, त्या ठिकाणी सामुगडच्या लढाईमध्ये त्याचा किमांश खाली पडलेला आहे, तो तसाच जपून ठेवण्यात आला आणि तो पाकिस्तानामध्ये असलेल्या एका किल्ल्यात त्या ठिकाणी तो थांबला, पळून गेला इथून किंवा दारा शिको. औरंगजेबाच्या सैन्याने त्याला परत घेऊन आले. माघारी आल्यानंतर हा बाजूलाच दिल्लीला बाजूलाच बसलेला होता बागेमध्ये. त्या बागेमध्ये त्याला घेऊन आल्यानंतर त्याने माणसं सगळी पाठवली त्याची आणि त्याला कट्यारीनं त्याचं मस्तक कापलं आणि ध धडा वेगळं त्याचं सीर केलं या दारा शिकोचं. अशा प्रकारे स्वतःच्या मोठ्या भावाचा खून करणारा, नातेवाईकांची छत्तीस लोकांची हत्या करून तुमच्या गादीवर आलेला हा Aurangzeb किती क्रूर कर्मा होता. आणि अशा क्रूर कर्मा औरंगजेबाच्या दरबाराला छत्रपती Shivaji Maharaj आपल्या नऊ वर्षाच्या संभाजी राजासह जाणार आहेत. ज्या वेळेला हे मासाहेब जिजाऊंना समजलं त्यावेळेला मासाहेब जिजाऊंचं काळीज तिळतिळ तुटत होतं. ते म्हणले जाऊन द्या तुमचं ते राजकारण काय असेल ते, पण जायला नको, आपल्या एकुलता एक मुलावरती अशी संकटं निर्माण होतील. आत्तापर्यंत सगळीच संकटाला छत्रपती शिवरायांनी तोंड दिलेलं आहे, परंतु हे संकट आग्रा भेटीचं वेगळंच होतं. तरीही मासाहेबांची समजूत छत्रपती शिवरायाने काढली आणि संपूर्ण जाण्याची तयारी केली. बरोबर संपूर्ण निवडक सव्वा तीनशे लोक, तीनशे सव्वा तीनशे, काही ठिकाणी आकडा हा सहाशेच आहे, काही ठिकाणी तीनशेच आहे, तर तीनशे लोक आपले बरोबर घेतलेले आहेत, अत्यंत विश्वासू. आणि पाच मार्च सोळाशे सहासष्ट, किती? पाच मार्च सोळाशे सहासष्ट राजगडा महाराजांनी सोडला आणि आग्र्याला ते चालू लागले. या अगोदर औरंगजेबाने खोटे प्रेम दाखवलं आणि एक लाख दख्खनच्या शाही खजिनातून तुमच्या प्रवासासाठी मंजूर केले छत्रपती शिवरायांच्या. छत्रपती शिवरायां शिवरायांच्या बरोबर मिर्झा राजे जयसिंगचा विश्वासू जो तुमचा सरदार आहे आणि ज्ञानी बेग म्हणून त्यालाही दिलेला आहे. दुसरे एक दोन सरदार दिले त्यांनी आणि हे आग्र्याकडे रवाना झालेले आहेत. हत्ती बी त्यांच्याबरोबर होते. हे आग्र्याला रवाना झाल्यानंतर जागोजाग त्यांचं स्वागत केलं जात होतं आणि बरोबर औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आग्रा शहराच्या आसपास अकरा मे अकरा मे सोळाशे सहासष्टला छत्रपती शिवराय आग्र्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी येऊन पोचले आणि बारा मे सोळाशे सहासष्टला औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्याला होता. त्याच्या अगोदर ह्यानं स्वतःचा बाप नऊ वर्ष कैदेत, आग्र्याच्याच कैदेत ठेवला होता. त्या तुरुंगामध्ये, त्या कैदेमध्ये त्याला कधी तो पाहायला गेला नाही आणि बिलकुल नाही काय त्याने केलं स्वतःच्या बापाविषयी. त्या बापाचा मृत्यू झाला बावीस जानेवारी सोळाशे सहासष्ट. त्यावेळेला औरंगजेब हा दिल्लीला होता. त्याच्यानंतर बापाचा सांत्वन, बापाचं काही क्रियाकर्म असेल म्हणून तो चार फेब्रुवारी सोळाशे सहासष्टला आग्र्याला आला. तो परत तिकडे गेला नाही. म्हणून छत्रपती शिवराय त्याच ठिकाणी बरोबर त्याच वर्षी त्याच ठिकाणी आग्र्यालाच भेटीचं ठरलेलं होतं निमंत्रण, त्याप्रमाणे गेले. परंतु Shivaji महाराजांना एक तोला मोलाचा सरदार आहे, शाहिस्ते खानाची बोटं कापलेली आहेत, अफजल खानाचं पोट फाडून त्याचा वध केलेला आहे, असे मोठमोठे पराक्रम शिवा Shivaji महाराजांनी केलेले आहेत. परंतु त्यांच्या भेटीला औरंगजेबानं कुणीच पाठवलं नाही. उलट रामसिंग हा मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा होता. रामसिंगला त्यांनी काय केलं, औरंगजेबानं त्याच दिवशी म्हणजे बारा मे सोळाशे सहासष्टला औरंगजेबानं छबिन्याचे पारकरी म्हणजे तुमचा जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या बाहेरून गस्त घालण्यासाठी आणि त्याच्यावर देखरेख करण्याची ड्युटी औरंगजेबानं त्याला मिर्झा मिर्झा राजांचा मुलगा रामसिंगला दिली. त्याच्यामुळे झालं काय, ऐन वेळेला Shivaji महाराजांच्या भेटीला जाऊन त्यांचं स्वागत करणं शक्य झालं नाही. म्हणून त्याने त्यांचा जो स्वतःचा कारकून आहे मुन्शी गिरधारीलाल ह्याला पाठवून दिलं आणि मूलचंदाच्या धर्मशाळेमध्ये अकरा मे सोळाशे सहासष्टची रात्र छत्रपती शिवरायांनी गा काढली. परंतु हे सगळं त्यांच्या लक्षात येत होतं, कुणी आलेलं नाही, स्वागत नाही, बिलकुल काही नाही. तरीही पुढचं उद्दिष्ट काय होतं, स्वराज्याचा आपल्या विस्तार करायचा आहे, हे मनामध्ये ठेवून शिवरा शिवरायांनी कधीच तो मान अपमानाचं त्या ठिकाणी आपल्या डोक्यात येऊन दिलं नाही.
नंतर बारा मे बारा मे सोळाशे सहासष्टला औरंगजेबाच्या दरबारामध्ये पहिला दरबार जो भरला तो दिवाणी आम होता. म्हणजे दिवाणी आम सर्वांसाठी असतो तो दरबार भरलेला होता. आणि गिर मुन्शी गिरधारीलाल हे जे रामसिंगनं पाठवले होते छत्रपती शिवरायांना घेऊन येण्यासाठी, आणि स्वतःही रामसिंग नंतर आला, परंतु त्यांची आग्र्याच्या एक दुसऱ्या रस्त्यामध्ये चुकामुक झाली आणि पहिला दरबार दिवाणी आम सगळा संपलेला आहे. नंतर दुसरा दरबार चालू झालेला आहे, तरीही महाराज पोचू शकले नाहीत. दुसरा दरबार होता दिवाणे खास, खासमध्ये सरदार उमराव ज्येष्ठ प्रतिष्ठित जे जे कोण लोक आहेत त्यांच्यासाठी होता. तोही दरबार संपून बारा वाजून गेले तरी छत्रपती शिवरायांना तिथे पोचता आले नाही. तिसरा दरबार भरला घुसलखान्याचा दरबार. घुसलखान्याचा दरबार तुमच्या बाजूला दिवाणी आम दिवाणे खास ह्यांच्या बाजूला ती इमारत होती त्या किल्ल्यामध्येच. त्या ठिकाणी तिसऱ्या दरबाराला छत्रपती शिवराय हजर झाले आणि त्यांना वर्दी देण्यात आली की Shivaji महाराज आपल्या भेटीला येत आहेत. अगोदरच त्या ठिकाणी सगळे अमीर उमराव जशी त्यांची मनसबदारी होती, कुणाची दोन हजार, दीड हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार, सात हजार अशी जशी मनसबदारी असेल त्या पद्धतीने उभं केलेलं होतं. आणि उभं केल्यानंतर महाराजांना त्या ठिकाणी महाराजांनी कुर्णीसात करण्याचं नाकारलं. ते म्हणले आम्ही फक्त मुजरा करू. महाराजांनी तीन वेळा मुजरा केला. पहिला मुजरा छत्रपती शिवरायाने आपले पिताजी शहाजी राजांना केला, दुसरा मुजरा जिजाऊ मासाहेबांना केला त्यांनी, आणि तिसरा जो मुर्ज-, मुजरा आहे त्या रयतेच्या लोकांना केला आहे, महाराष्ट्रातील रयतेच्या लोकांना. परंतु तीन वेळा त्यांनी मुजरा केला तिथे आणि मुजरा करून त्यांना उभं करण्यात आलं पंच हजारी मनसबदारी. आणि त्यांच्या पुढे जसवंत सिंग राठोड जे सिंहगडाच्या लढाईमध्ये मावळ्यांना पाठ दाखवून पळत पळून गेला, तो महाराजांच्या पुढे जसवंत सिंग राठोड होता. म्हणून त्यांना एकदम राग अनावर झाला छत्रपती शिवरायांचा बारा मेला. ते म्हणाले, राम सिंग ये हमारे सामने कौन खडा है? ह्या, ह्या एवढा बेचैन झाले रामसिंग, त्याला समजना की ह्या महाराजांना समजवावं कसं. अरे रामसिंग, हम आपको पूछ रहे हैं, ये हमारे सामने कौन खडा है? एवढ्या जोरात महाराजांनी आवाज चढवल्यानंतर म्हणले जसवंत सिंग राठोड खडा है. अरे हमारे, हमारे सामने हो संपूर्ण हार मान के दक्खन से भाग गया, वो हमारे सामने और हम उसके भी नीचे के दर्जे के हो गए. असं एवढं बोलल्यानंतर महाराजांचा पारा अतिशय वाढला. औरंगजेबाच्या दर-, दरबारामध्ये सुई पडली तरी सुद्धा त्याचा आवाज येईल अशी परिस्थिती होती. हा सह्याद्रीचा छावा त्या ठिकाणी कडाडल्यानंतर संपूर्ण जे लोक आहेत, म-, सरदार आहेत, प्रतिष्ठित मंडळी आहेत त्या ठिकाणी आ-, घुसलखान्यात आलेली, सगळे अवाक झाले.
म्हणले, हा कोण आहे? भूमिपुत्र आहे, भूमी आहे हा, साधा मा साधा शेतकऱ्याचा मुलगा आहे हा, आणि ह्याची एवढी मिजास इथं चाललेली आहे दिल्लीच्या ह्या ठिकाणी. मग त्याची मोठी मुलगी जहारा बेगम, नंतर जसवंत सिंग राठोड, तुमचा जो वजीर होता जाफर खान, मीर बक्षी होता, ह्या सर्वांनी मिळून औरंगजेबाचे कान भरले. त्याच्या वेळेस त्याच्या अगोदर जाता जाता छत्रपती शिवराय म्हणले, रामसिंग तुम्हारे बाप को, म्हणजे मिर्झा राजे जयसिंगला, तुम्हारे बाप को मालूम है, ये तुम्हारा बादशाह है ना, तुम्हारा बादशाह को मालूम है हम कौन है, हम राजा है, दक्खन के राजा है, और हमको बिल्कुल ही आपने इस दरबार में नीचे नीचे का दर्जा दिया है, हमें बिलकुल मंजूर नहीं है. नंतर त्यांना समारोपाची वस्त्रे वगैरे त्या ठिकाणी खिल्लत देण्यात आली, तीही छत्रपती शिवरायांनी नाकारली आणि कडाडला हा आवाज. छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या हाताला घेतलं. ह्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये तो जोपर्यंत आलमगीर होता तोपर्यंत त्यांचा दरबार चालू असताना कुणीही त्याला पाठ दाखवलेली नाही, परंतु या सह्याद्रीच्या वाघाने त्या ठिकाणी औरंगजेबाला पाठ दाखवून निघून गेलेले आहेत. आणि पहिली आणि शेवटचं दोघाचं एकमेकाचं दृष्टी दृष्टी पडलेली आहे औरंगजेबाची आणि छत्रपती शिवरायांची.